हॅलो स्टुडंट्स, आज आपण इयत्ता आठवीसाठी मराठी मीडियमच्या मुलांसाठी ही प्रश्नपत्रिका बघतोय. टर्मिनल एक्झाम सुरू आहेत प्रत्येकाच्या, तर त्यातला सायन्सचा पेपर आज आपण बघूया. एकूण गुण आहेत चाळीस. इयत्ता आठवी मराठीमध्ये पेपर आहे. चाळीस गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. प्रश्न बघा आणि उत्तरं वहीत सोडवा, जेणेकरून तुमचा चांगला अभ्यास व्हावा. ह्या दृष्टीनं मी आज ही प्रश्नपत्रिका तुम्हाला सरावासाठी देते. योग्य पर्यायाचा अक्षर लिहा. सजीवांना दोन नावांनी ओळख देण्याची पद्धत, द्विनाम पद्धत कोणती शो कोणी शोधली वगैरे. दाबाचे एकक कोणते, एस आय एकक कोणते आहे. ऑप्शन बघा, व्यवस्थित उत्तरं लिहा. ही प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी महत्त्वाची ठरेल. हे प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, करून घ्या, उत्तरं बघून ठेवा आणि उद्या परीक्षेमध्ये उत्तरं व्यवस्थित लिहा, जेणेकरून तुम्हाला भरपूर मार्क मिळावेत. त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आज मी देते. हे प्रश्न हाताखालून गेलेत का बघा, वहीत उत्तरं आहेत का, नसतील तर लिहून ठेवा. तुमच्या टेक्स्टबुकचा वापर करा, शाळेत दिलेल्या नोट्सचा वापर करा आणि त्यातून शोधून उत्तरं लिहा. Thanks for watching. हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा. Thank you.